नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. खूप वेळ झाला वेदांत आपल्या खोलीमध्ये ध्यानधारणेला बसला होता. वेदांतची आई निर्मला देवी दोन वेळा दार ठोकून गेल्या होत्या, मात्र वेदांतने काहीच प्रतिसाद दिला नव्हता. वेदांतला कुंडलिनी, ध्यानधारणा, सिद्धी या विषयांमध्ये फार रुची होती. मात्र तो स्वतःच हा ध्यानयोग करीत असायचा आणि या गोष्टीला 2 ते 3 वर्ष झाली होती. कोणत्याही प्रशिक्षित जाणकाराच्या मार्गदर्शनाखाली ही गोष्ट तो करीत नव्हता. मात्र त्याला एखादी सिद्धी प्राप्त करण्याची फार ओढ होती. थोडक्यात म्हणायचं झालं तर वेदांतची कळ अध्यात्माच्या दिशेने जरा जास्तच होती. त्यामुळे तो आपलं कॉलेज आणि कॉलेजच्या अभ्यासासोबत या योगसाधनेच्या विषयामध्ये जास्त सिरियस होता आणि त्याची ही नेहमीचीच सवय होती. त्यामुळे निर्मला देवींनी 2 वेळ दार ठोकून त्याची योगसाधना झाली आहे का हे पाहण्याचा प्रयत्न केला होता. शिवाय त्याची कॉलेजला जायचीही वेळ झालीच होती. मात्र आज जरा वेदांत जास्तच वेळ लावत आहे हे लक्षात आल्यावर निर्मला देवींनी परत दार ठोकावलं. मात्र यावेळेस निर्मला देवी दाराजवळ उभ्या होता तेव्हा त्यांना वेदांतच्या खोलीमधून कोणीतरी बोलत असल्याचा आवाज कानावर पडला. आवाज एका स्त्रीचा होता. तशा निर्मला देवी चकित होऊन वेदांतला जोरजोरात आवाज देऊ लागल्या. वेदांत, दार उघड, कोण आहे, कोणाशी बोलतो आहेस, कोण आहे सोबत तुझ्या, कधीचा बसला आहेस ध्यानाला? तसा आता खोलीतील आवाज बंद झाला होता आणि काही वेळातच वेदांतने दार उघडले. तशा निर्मला देवी वेदांतला बाजूला सारून सरळ खोलीमध्ये शिरल्या आणि पाहू लागल्या. मात्र खोलीमध्ये वेदांत व्यतिरिक्त दुसरे कोणीही नव्हतं. तसं निर्मला देवींनी वेदांतला विचारलं, काय रे वेद्या, कोणासोबत बोलत होतास? तसं वेदांत काहीसा घाबरल्या स्वरात म्हणाला, नाही ग आई, माझा टीव्ही चालू होता, कोण असणार माझ्या खोलीत माझ्याशिवाय? त्यावर निर्मला देवी म्हणाल्या, अरे 2 वेळा मी दार ठोकावलं तुझं, पण काहीच प्रतिसाद नव्हता. मात्र यावेळेला एका स्त्रीचा आवाज येत होता मला. तेवढ्यात वेदांतने मस्करीच्या सुरात म्हटलं, काय आई, शंका घेतेस की काय माझ्यावर? त्यावर निर्मला देवी म्हणाल्या, तसं नाही रे, तुझ्या ध्यान धरण्याची वेळ होती ना, आणि मध्येच हा स्त्रीचा आवाज ऐकला म्हणून विचारलं तुला. वेदांत म्हणाला, सोड तो विषय, मला पटकन नाश्ता करून दे, मला कॉलेजला निघायचं आहे. आज जरा जास्तच खोल ध्यानात गेलो होतो मी, त्यामुळे उशीर झाला. आणि हो, उठलो तेव्हा टीव्ही चालू केला होता, एवढ्यात तू आलीस. असं होय? निर्मला देवी काहीशा रिलॅक्स होऊन म्हणाल्या आणि किचनमध्ये निघून गेल्या. आता वेदांत कॉलेजला जायला तयार झाला होता आणि नाश्ता उरकून तो कॉलेजला निघूनही गेला. वेदांतचे वडील सतीशराव पोलीस खात्यामध्ये नोकरीला होते आणि हेड कॉन्स्टेबल म्हणून हुद्द्यावर होते. त्यामुळे त्यांना कधीही रात्री अपरात्री ड्युटीवर हजर राहावे लागत असे आणि कधीकधी तर घरी यायलाही रात्रीचे 12 ते 1 वाजत असत. या पोलीस खात्याची नोकरीही अशीच. एक दिवस झाले असे. सतीशराव आपली नोकरी बजावून उशिरा घरी परतले होते. आता निर्मला देवी आपल्या खोलीमध्ये टीव्हीवर मालिका बघत बसल्या होत्या. एवढ्यात डोरबेल वाजली. तशा निर्मला देवी दार उघडण्यासाठी म्हणून बाहेर आल्या आणि त्यांनी दार उघडलं. दरवाजाबाहेर अजून एक ग्रिलचा दरवाजा होता. त्यांनी पाहिलं सतीशराव आले आहेत आणि निर्मला देवींनी दार उघडलं. सतीशराव आत आले आणि निर्मला देवींना विचारलं, वेदांत झोपला का? निर्मला देवी म्हणाल्या, हो, केव्हाच झोपला. तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी जेवण गरम करते. आणि सतीशराव फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेले. निर्मला देवींनी जेवण गरम करून सतीशरावांना जेवण वाढलं. जेवण आटोपून सतीशराव टीव्ही पाहत बसले. छान जुना पिक्चर लागला होता, वह फिर आएगी. आणि आता निर्मला देवी झोपल्या होत्या. सतीशराव मात्र टीव्ही पाहत बसले होते. आता रात्रीचा 1:30 वाजला होता. सतीशरावांना आता काहीशी झोप आल्यासारखं जाणवलं आणि ते आता टीव्ही बंद करून बाहेर आले. निर्मला देवींनी दरवाजा नीट लावला आहे की नाही ते पाहण्यासाठी एक वेळ ते मेन डोअर जवळ आले आणि दार नीट लावला आहे का हे खात्री करून परत फिरणारच होते. एवढ्यात त्यांना वेदांतच्या रूममधून कसलासा आवाज येत आहे असं जाणवलं आणि ते वेदांतच्या रूमजवळ गेले आणि कानोसा घेतला. तो आवाज काहीसा मंत्र पुटपुटल्याचा होता. ओम रीम क्लीम असं काहीसं कानावर पडत होतं. सतीशरावांना वाटलं मुलगा टीव्ही वगैरे पाहत असेल आणि टीव्ही चालू ठेवूनच झोपी गेला असेल असं वाटून त्यांनी वेदांतला आवाज दिला, वेदांत, ए वेदांत, झोपलास का रे? टीव्ही बंद कर. तसा आता तो आतून येणारा आवाज बंद झाला होता. तसं सतीशरावांना वाटलं वेदांतने टीव्ही बंद केली असावी आणि आता सतीशरावही झोपण्यासाठी आपल्या खोलीत आले आणि ते झोपून गेले आणि सकाळी लवकरच आपल्या नोकरीवर निघून गेले. आता निर्मला देवी सवयीनुसार वेदांतच्या रूमजवळ आल्या आणि वेदांतला आवाज दिला. मात्र वेदांत ध्यानाला बसला नव्हता. तो पटकन बाहेर आला. ते पाहून निर्मला देवी म्हणाल्या, काय रे वेद्या, आज ध्यान लवकर आटोपलंस?
त्यावर वेदांत हो म्हणाला आणि अंघोळीसाठी निघून गेला. आता वेदांत अंघोळीसाठी गेला आहे हे पाहिल्यावर त्यांनी विचार केला, आता वेदांतला 10 ते 15 मिनिटे तरी लागतीलच अंघोळीला, तोपर्यंत त्याच्या रूमची झाडलोट करून घ्यावी असा विचार करून निर्मला देवी वेदांतच्या रूममध्ये शिरल्या. आता त्या रूममध्ये केर काढतच होत्या, एवढ्यात त्यांची नजर वेदांतच्या कॉलेज बॅगवर पडली. ती बॅग बेडवरच ठेवली होती. तसं निर्मला देवींनी बॅग उचलली, मात्र त्या बॅगेची चेन उघडी असल्या कारणाने तेथील काही वस्तू बाहेर पडल्या. त्या वस्तू पाहून निर्मला देवींचे डोळे मोठे झाले. त्या प्रचंड घाबरल्या. काही गुलाल कुंकू लावलेली लिंब त्यांनी पाहिली आणि त्या लिंबांवर टाचण्या टोचल्या गेल्या होत्या. शिवाय एक हातभर लांब काळा कपडाही होता. दोन हाडांची तुकडेही होते. क्षणभर त्या चक्रावून गेल्या. या वस्तू वेदांच्या बॅगमध्ये काय करत आहेत? हा कसला योग करतो हा पोरगा? हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये गिरट्या घालू लागला. मात्र पटापट त्यांनी त्या वस्तू बॅगमध्ये होत्या तशा ठेवून ती बॅग बेडवरच ठेवली आणि निर्मला देवी वेदांच्या रूम बाहेर आल्या आणि किचनमध्ये निघून गेल्या. काहीशा अस्वस्थ वाटत होत्या निर्मला देवी. त्यांना प्रश्न पडला होता, हा मुलगा कॉलेजला जातो की कुठे काळी विद्या करायला? कारण वस्तू तर सर्व काळ्या विद्येमध्ये वापरल्या जाणाऱ्याच होत्या. मात्र वेदांतला हे सरळ सरळ विचारलं तर तो नीट उत्तर देणार नाही, म्हणून त्यांनी आपण काहीच न पाहिल्यासारखं केलं आणि वेदांतला टेबलवर नाश्ता आणून दिला. वेदांत आता नाश्ता करू लागला. आता निर्मला देवी वेदांतला विचारू लागल्या, काय रे वेदांत, अभ्यास कसा चालला आहे? नीट करतो आहेस ना? लक्ष देऊन अभ्यास कर. तुझे वडील बघ आपल्यासाठी एवढी मेहनत करत आहेत, उगीच भलत्या सलत्या मार्गाला जाऊ नकोस, अभ्यासावर लक्ष दे. तसं वेदांतने आपल्या आईकडे, निर्मला देवींकडे संशयात्मक नजरेने पाहिलं. जणू की त्याला काहीशी शंका येऊन गेली आणि काहीच उत्तर न देता नाश्ता आटोपून आपल्या खोलीत निघून गेला. आता कॉलेजला जायची वेळ झाली होती. तसा वेदांत कॉलेजलाही निघून गेला. निर्मला देवींना झालं होतं कधीही आपल्या नवऱ्याच्या कानावर घालते. आता संध्याकाळ झाली होती आणि निर्मला देवींनी सतीशरावांना आज जरा घरी लवकर या, महत्त्वाचं काम आहे असं बोलून लवकरच बोलावून घेतलं होतं. तसं सतीशराव घरी आले होते आणि वेदांत आपल्या मित्रासोबत बाहेर गेला होता. आता निर्मला देवी आपल्या नवऱ्याला सांगू लागल्या, अहो मी आज वेदांतच्या बॅगमध्ये काही लिंब पाहिली, गुलालांनी माखलेली, त्यावर काही टाचण्या टोचल्या होत्या, हातभर काळा कपडाही होता आणि दोन कसलीशी हाडं होती.
मला झालं होतं कधी एकदाचं तुमच्या कानावर घालते, म्हणूनच मी तुम्हाला आज लवकर यायला सांगितलं. हे ऐकून सतीशराव क्षणभर गोंधळले आणि म्हणाले, काय भलतं सलतं बोलते आहेस निर्मला? वेदांत या वस्तू कशाला बाळगेल? मूर्खासारखं काहीही बोलू नकोस. त्यावर निर्मला देवी म्हणाल्या, मला वाटलंच तुमचा माझ्यावर विश्वास बसणार नाही. त्या वस्तू जेव्हा मी पाहिल्या तेव्हा मलाही विश्वास बसला नाही की वेदांत असल्या काही वस्तू आपल्या बॅगेमध्ये बाळगीत असावा. पण नाही, नक्कीच काहीतरी रहस्य आहे. तुम्ही वेदांतला विचारून पहा किंवा त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. मला तर हा मुलगा ध्यानधारणेच्या नावाखाली काहीतरी विचित्र गोष्टीकडे फिरला आहे असंच वाटतं आहे. तुम्ही थोडं लक्ष द्या त्याच्याकडे. तसं सतीशराव सतर्क झाले होते, कारण आदल्या रात्रीही त्यांच्या कानावर काहीसे मंत्र पडले होते आणि वेदांतला आवाज दिल्यानंतर पुन्हा त्याच्या खोलीमध्ये क्षणात शांतता पसरली होती. आता या वस्तूंचा आणि त्या मंत्रांचा काहीतरी मेळ असावा का, ही शंका सतीशरावांना आली होती. मात्र शहनिशा केल्याशिवाय नक्की सांगता येणार नव्हतं. लगेचच सतीशराव वेदांच्या रूममध्ये गेले आणि त्याची बॅग पाहू लागले. मात्र बॅग रूममध्ये नव्हती. तसे ते बाहेर आले आणि वेदांची येण्याची वाट पाहू लागले. आता वेदांतला यायला 9-9:30 झाले होते. वेदांतला आलेलं पाहून सतीशराव म्हणाले, काय रे वेदांत, कुठे गेला होतास? तेवढ्यात वेदांत म्हणाला, पप्पा मी माझ्या मित्राकडे गेलो होतो. अभ्यासाच्या काही नोट्स मला क्लिअर करायच्या होत्या, म्हणूनच उशीर झाला. आता सतीशराव म्हणाले, अभ्यास नीट चालला आहे ना तुझा? बघू कोणत्या नोट्स आणायला गेला होतास? तसा वेदांत काहीसा घाबरल्यासारखा झाला. सतीशराव पोलीस खात्यामध्ये कामाला होते. वेदांतचं हे वागणं त्यांच्या पोलिसी खाक्या असलेल्या नजरेपासून लपलं नाही. पटकन वेदांत गोंधळलेल्या स्वरामध्ये म्हणाला, पप्पा त्या नोट्स मी माझ्या मित्राच्या घरी प्रवीणकडेच ठेवल्या आहेत. उद्या तो स्वतः घेऊन येईल कॉलेजमध्ये. सतीशराव कायशा खातरजमा पद्धतीने म्हणाले, बरं जा जेवून घे आणि झोप, सकाळी कॉलेजला जायचं आहे ना. तसा वेदांत पटकन उठून आपल्या खोलीत गेला. बॅग खोलीमध्ये ठेवली आणि फ्रेश होऊन जेवून घेतलं आणि तो परत आपल्या खोलीत झोपण्यासाठी म्हणून निघून गेला. आता निर्मला देवी आणि सतीशराव यांच्या डोक्यामध्ये वेदांच्या अशा वागण्याचं आणि त्याच्या बॅगमध्ये भेटलेल्या या वस्तूंचा विचार थैमान घालत होता. आता रात्रीचा 1:30 वाजला होता. सतीशरावांना पटकन आदल्या रात्रीची आठवण झाली आणि ते पुन्हा वेदांच्या रूमजवळ गेले. मात्र तिथे गेल्यावर त्यांना धक्का बसला. तोच मंत्र म्हणण्याचा आवाज सतीशरावांच्या कानावर आजही पडला. आता मात्र सतीशरावांची पूर्ण खात्री पटली. तोच स्वर, तोच आवाज, तेच शब्द, ओम ह्रीम क्लीम. आता सतीशरावांनी वेदांच्या रूमचं दार ठोकावलं नाही आणि ते बाल्कनीच्या बाहेर आले आणि वेदांच्या रूमला लागून असलेल्या खिडकीत उभे राहिले. खिडकीचा पडदा लावलेला होता, मात्र काहीशी फट आत घडलेला प्रकार बघण्यासाठी पुरेशी होती. तसं सतीशरावांनी त्या फटीतून बघण्याचा प्रयत्न केला.
मात्र आतला प्रकार पाहून सतीशरावांचे डोळे त्यांच्याही नकळत मोठे झाले आणि घामाचे काही थेंब त्यांच्या माथ्यावरून मानेच्या दिशेने वाहू लागले. वेदांत आतमध्ये एका काळ्या वस्त्रावर बसला होता. तो पूर्ण नग्न अवस्थेमध्ये ही साधना करत होता आणि त्याच्यासमोर एक लाल वस्त्र परिधान केलेली स्त्री बसली होती आणि काहीसे मंत्र म्हणत होती. गुलालांनी आखलेलं एक गोल रिंगण होतं, ज्यामध्ये काही लिंब टाचण्या टोचून ठेवली गेली होती. एक मनुष्याची कवटी आणि दोन हाडं त्या कवटीला टेकून ठेवली होती. रिंगण कुंकवाने आणि गुलालाने रेखला गेला होता आणि वेदांत ती स्त्री जे मंत्र बोलत होती त्या मंत्राची पुनरावृत्ती करीत होता. हा काहीतरी काळाविद्येचा प्रकार दिसतो आहे हे लक्षात आल्यावर सतीशराव तिथे क्षणभरही थांबले नाहीत आणि घाबरून आपल्या खोलीमध्ये निघून आले. आता त्यांना या गोष्टीचा छडा लावायचा होता की वेदांत नक्की कोणती योग साधना करीत आहे. मात्र ते वेदांतच्या मागावर राहिल्याशिवाय कळणार नव्हतं. वेदांत कुठे जातो, कोणाला भेटतो, या सर्व गोष्टी त्याला कोण शिकवत आहे आणि ती स्त्री कोण होती जी वेदांतच्या शेजारी बसून त्याला मंत्र म्हणवून घेत होती. आता सकाळ झाली होती. सतीशरावांनी वेदांतला जरा करड्या आवाजात बोलावलं, वेदांत जरा इकडे ये, बोलायचं आहे तुझ्याशी. तसा वेदांत समोरच्या सोफ्यावर येऊन बसला आणि वडिलांकडे पाहत म्हणाला, काय बोलायचं आहे पप्पा? हेच ना की मी रात्री कोणती साधना करत होतो? तुम्ही पाहत होतात ना मला चोरून? हे ऐकल्यावर सतीशरावांचे डोळे मोठे झाले आणि ते वेदांतकडे आश्चर्याने पाहतच राहिले की हे याला कसं कळलं की मी रात्री याला चोरून पाहत होतो. तसं वेदांत म्हणाला, घाबरण्याचं काहीच कारण नाही पप्पा. ही एक विद्या आहे, कर्णपिसाचीनी विद्या, जी आता कुठे सिद्ध होऊ लागली आहे आणि त्या सिद्धीच्या बळावर मला कळलं की तुम्ही बाल्कनीतून येऊन माझ्या रूमच्या जवळच्या खिडकीत उभा आहात आणि हा प्रकार पाहत आहात. मात्र मी माझी साधना अर्धवट ठेवली असती तर जी स्त्री माझ्यासमोर बसली होती, जिला तुम्ही पाहिलं, ती एक कर्णपिसाचिनी आहे. तिने मला जिवंत सोडलं नसतं. आता निर्मला देवीही सतीश रावांच्या शेजारी येऊन बसल्या होत्या आणि त्या म्हणाल्या, अरे पण काय करायची आहे असली सिद्धी? आजपर्यंत मला वाटलं की तू ध्यानधारणा करतो आहेस, परमेश्वराचं नाव घेतो आहेस, मात्र तू तर घरामध्ये भूता आणू लागला आहेस. बंद कर हे सर्व. काय मिळणार आहे यातून? काय कमी पडू दिलं आहे आम्ही तुला, जी तुला या सिद्धींची गरज पडली? त्यावर वेदांत म्हणाला, आता हे माझ्या हातात राहिलं नाही आई.
मी यातून मुक्त नाही होऊ शकत. मला रोज रात्री ही साधना करावीच लागते. नाही केली तर ती कर्णपिसाचिनी मला जिवंत सोडणार नाही. मी तिला अधीन करण्याच्या उद्देशाने ही साधना सुरू केली होती. मात्र ती कर्णपिसाचिनी आता रोज रात्री माझ्याकडे येते आणि मला जागं करते आणि मला नग्न अवस्थेत ही साधना करावीच लागते. जर मी ही साधना केली नाही तर नक्कीच माझ्यासोबत काहीतरी भयंकर होऊ शकतं. पप्पा, मी त्या कर्णपिसाचिनीला अधीन करणार होतो, मात्र मलाच कळले नाही मीच कधी तिच्या अधीन झालो. मलाही यातून निघायचं आहे, पण आता वेळ निघून गेली आहे. हे ऐकल्यावर सतीशराव आणि निर्मला देवी दोघेही प्रचंड घाबरले. आता या मुलाचं कसं होणार या विचाराने ते जड मूर्तीवत सोफ्यावर बसून राहिले आणि वेदांत आता उठून निघून गेला होता. वेदांत आता उठून निघून गेला होता. आता सतीशराव आणि निर्मला देवी यावर उपाय काय आणि मुलगा असा कसा अधीन झाला त्या कर्णपिशाचिनीच्या, याच विचारात दिवस काढीत होते. आणि आता वेदांत जरा जास्तच विचित्र वागू लागला होता. अभ्यासावरून आणि कॉलेजवरून त्याचं लक्ष पूर्णपणे उडालं होतं. आता तो घरातच पडून असे. त्याची तब्येतही आता ढासळू लागली होती. डोळेही निस्तेज झाले होते आणि तो दिवसाढवळ्याही आपल्या खोलीमध्ये नग्न अवस्थेत पडून राही. मुलाची ही अशी अवस्था आई वडील कसे पाहू शकतील? आणि आता सतीशरावांनी वेदांतसाठी डॉक्टर घरी बोलावले आणि वेदांतला तपासण्यात आलं. डॉक्टरांनी वेदांतची तपासणी केली, डोळे तपासले आणि पूर्ण तपासून झाल्यावर डॉक्टरांनी सतीशरावांना सांगितलं, सतीशराव, तुमच्या मुलाच्या शरीरात रक्ताची खूप कमी झाली आहे. याला हॉस्पिटलाइज करावे लागेल, तिथेच ट्रीटमेंट होऊ शकते. मात्र डॉक्टरांच्या अशा सांगण्याने सतीशराव काहीसे चिंतेत पडले, कारण त्यांना ठाऊक होतं वेदांत रोज रात्री 1:30च्या सुमारास साधनेला बसतो आणि त्यांनी जर ही साधना थांबवली तर नक्कीच त्याचा मृत्यू होईल, हे वेदांतनीच सतीशरावांना सांगितलं होतं. मग आता मुलाला हॉस्पिटलमध्ये कसं ॲडमिट करू शकतो? सतीशरावांना काहीच सुचत नव्हतं. निर्मला देवीही मुलाच्या चिंतेने फार दुःखी होत्या. डॉक्टर आता निघून गेले होते आणि सतीशराव आणि निर्मला देवी आता दुःखी अंतःकरणाने हॉलमध्ये बसले होते. एवढ्यात दारावरची बेल वाजली. तसं निर्मला देवी डोळे पुसत दार उघडण्यासाठी म्हणून दाराकडे गेला. समोर गावाकडचे विठ्ठल गुरुजी होते. ते पाहिल्यावर निर्मला देवींनी दार उघडले आणि म्हणाल्या, गुरुजी तुम्ही अचानक इकडे कसं येणं केलं? या या, असं म्हणत त्यांनी विठ्ठल गुरुजींना आत घेतलं.
विठ्ठल गुरुजींना पाहून सतीशरावही सोफ्यावरून उठले आणि गुरुजींचा चरणस्पर्श केला आणि म्हणाले, नमस्कार करतो गुरुजी, इकडे कसं येणं केलं? एवढ्या वर्षांनी आठवण आली हो आमची. हे विठ्ठल गुरुजी गावाकडचे हरिभक्त परायण कीर्तनकार. पंचक्रोशीत या विठ्ठल गुरुजींचा मान खूप मोठा होता आणि आज ते आपल्या मोठ्या मुलाची लग्नपत्रिका द्यायला म्हणून सतीशरावांच्या घरी आले होते. चहा पाणी घेतल्यानंतर विठ्ठल गुरुजींनी सतीशरावांना विचारलं, सतीशराव, आल्यापासून पाहतो आहे तुम्ही काहीशा चिंतेमध्ये आहात असं वाटतं मला. मी आलो ते आवडलं नाही का तुम्हाला? त्यावर सतीशराव म्हणाले, असं का म्हणताय गुरुजी, असं काही नाही, तुम्ही आलात आम्हाला फार आनंद वाटला. तसं गुरुजी म्हणाले, आनंद वाटला, मात्र तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही मला. काय अडचण आहे सांगाल मला? तसं सतीशराव आणि निर्मला देवी एकमेकांकडे पाहू लागले आणि अचानक निर्मला देवी आपला पदर तोंडाजवळ आणून हमसाहमशी रडू लागल्या. ते पाहून गुरुजी कळवळले, म्हणाले, पोरी रडू नकोस, काय अडचण आहे? आणि तुमचा तो वेदांत कुठे आहे, दिसत नाही? आहे ना घरी की कॉलेजला गेला? हे ऐकून निर्मला देवींचा सहनशक्तीचा बांध तुटला आणि त्या जोरजोरात रडू लागल्या. सतीशराव त्यांना समजावत होते, शांत हो निर्मला, शांत हो. कसंबसं निर्मला देवींनी स्वतःला सावरलं. आता सतीशराव गुरुजींना आपल्या मुलाची व्यथा सांगू लागले. सतीशरावांनी सविस्तर सर्व वृत्तांत गुरुजींना सांगितला आणि वेदांची अवस्था पाहून गुरुजी म्हणाले, असं आहे होय सर्व? ठीक आहे सतीशराव, तुम्ही दोघं आत्ताच माझ्यासोबत गावाकडे चला, सोबत सोबत वेदांतलाही घ्या, तिकडेच उपाय होईल या अडचणीचा. तसं सतीशराव चकित झाले आणि म्हणाले, गुरुजी तुम्ही खरं बोलत आहात? पण वेदांतची साधना ती कशी होईल तिकडे? त्यात जर खंड पडला तर ती कर्णपिसाचिनी माझ्या वेदांतचा जीव घेईल. त्यावर गुरुजी पटकन म्हणाले, आधीच उशीर झाला आहे, अजून उशीर कराल तर नक्कीच ती वेदांतचा जीव घेईल, म्हणून सांगतो आहे, ऐका माझं. चला, मी एका व्यक्तीला ओळखतो जो या साधनेमध्ये माहीर आहे, तो वेदांतला या जाळ्यातून नक्कीच सोडवेल, विश्वास ठेवा. आता सतीशराव, निर्मला देवी यांनी वेदांतला समजावून सांगितलं की तू या साधनेच्या दुष्टचक्रातून बाहेर पडू शकतोस. हे ऐकल्यावर वेदांतही त्यांच्यासोबत जायला तयार झाला आणि आता हे गावाकडे गुरुजींच्या घरी पोहोचले. गुरुजींना आणि पाहुण्यांना येताना पाहून गुरुजींचा मोठा मुलगा माणिक गुरुजींना सामोरा आला आणि म्हणाला, बाबा आलात तुम्ही? तसे गुरुजी म्हणाले, हो पोरा. गुरुजींच्या मुलाने म्हणजे माणिकने एकवार सतीशराव, निर्मला देवी आणि वेदांतकडे पाहिले. तसं माणिक थोडा गंभीर नजरेने वेदांतकडे एक क्षण पाहत राहिला आणि गुरुजींनी माणिकला आवाज दिला. तसं माणिकची तंद्री तुटली आणि तो वडिलांना म्हणाला, हां बाबा बोला. तसं गुरुजी म्हणाले, माणिक यांची बाजूच्या खोलीमध्ये राहायची सोय करा, सर्व व्यवस्था नीट पहा. तसा माणिक म्हणाला, लगेच करतो बाबा, तुम्ही काहीच काळजी करू नका.
आणि सतीशरावांच्या कुटुंबाला बाजूची खोली देण्यात आली. आणि आता सतीशराव, निर्मलादेवी आणि वेदांत गुरुजींच्या घरात राहत होते. गुरुजींचा एक रोजचा नियम होता. रोज रात्री गुरुजींच्या अंगणात विठ्ठल मंदिरासमोर भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालायचा आणि रात्री 1 ते 2 वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपन्न व्हायचा. आजही हा कार्यक्रम नेहमीप्रमाणेच होता. आता सर्व जेवण वगैरे आटोपून अंगणामध्ये कीर्तनासाठी जमले होते. गावची काही गावकरी मंडळीही येऊन अंगणात बसली होती. सतीशराव, निर्मला देवी आणि वेदांत यांना गुरुजींनी आवर्जून या कीर्तनात बसायला सांगितलं होतं आणि जोपर्यंत हे भजन कीर्तन चालू राहील तोपर्यंत जागेवरून तुम्ही उठायचं नाही की वेदांतला उठू द्यायचं नाही, कारण वेदांतवर उपचार करणारे ते महाराज या भजनासाठी येणार आहेत आणि आपल्याला हेच पाहायचं आहे या हरिणाम संकीर्तनात कोणती कर्णपिसाचिनी येऊन वेदांतला त्रास देते. ठरल्याप्रमाणे सतीशरावांनी ते मान्य केलं आणि आता कीर्तनाला सुरुवात झाली. टाळ मृदुंगाच्या आवाजाने अख्खा परिसर निनादून निघाला. वेदांतची अवस्था खराब असल्याकारणाने त्याला एक लाकडी खाट अंगणात टाकून देण्यात आली होती, ज्यावर वेदांत बसला होता. तो फारच अशक्त वाटत होता. मात्र त्याला या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं होतं म्हणून की काय तो आपल्या आईवडिलांच्या या प्रयासांना जमेल तसं सहाय्य करत होता. आता 12 वाजून गेले होते. परमेश्वराच्या नामाचा गजर आसमंतात घुमत होता आणि आता वेदांत आपले डोळे वेडेवाकडे आणि मोठे करू लागला. विचित्रपणे श्वासांची गती वाढू लागली त्याच्या आणि तो मोठा मोठा श्वास घेऊ लागला. हे पाहून सतीशरावांनी मुलाच्या दिशेने धाव घेतली. निर्मला देवी ही मुलाशेजारी आल्या, मात्र गुरुजींनी त्यांना त्याच्यापासून दूरच राहण्याचा इशारा केला. आता वेदांत विचित्र किचकट हसू लागला आणि जमिनीवर लोळण घेऊ लागला. आपली जीभ तो सारखी बाहेर काढून तोंड वासून लोकांना दाखवू लागला आणि विचित्र हावभाव करून आडेवेडे घेऊ लागला. जोरजोरात किंचाळू लागला. गुरुजींनी आपल्या नामगजराचा वेग थांबविला नव्हता. टाळ मृदुंग वाजत होते आणि भगवंताचं नाम संपूर्ण अंगणात गुंजत होतं. त्या भगवंताच्या नामस्मरणाचा वेदांतला राग येत होता, म्हणूनच की काय तो चित्रविचित्र हावभाव करून जागेवरच थैमान मांडत होता. आता 1:30 वाजायला आला होता आणि हीच ती वेळ होती त्या कर्णपिसाचिनीची, जी वेदांतला रात्री येऊन त्याच्या कानामध्ये हाक मारून त्याला जागं करून नग्न अवस्थेत साधना करण्यास भाग पाडत होती. मात्र आज वेदांत साधना करण्याच्या योग्य नव्हता. आज तो हरिकीर्तनामध्ये बसला होता आणि हीच गोष्ट त्या कर्णपिसाचिनीला, जी एक काळेविद्येचंच स्वरूप होती, तिला ते आवडलं नव्हतं आणि तिने या वेदांच्या शरीरासोबत हा खेळ मांडला होता.
वेदांतचे हातपाय पूर्णपणे वाकडे झाले होते. वेदांतची मान पाठीच्या दिशेने वळली होती. वेदांतच्या कानातून एक रक्ताची धार बाहेर पडली होती. आता मात्र सतीशरावांना आणि निर्मला देवींना मुलाची अवस्था पाहून राहवले नाही आणि ते मुलाकडे धाव घेणारच होते. एवढ्यात विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातून एक सात्विक मात्र तेवढाच कणखर आवाज अंगणात घुमला, थांबा, जाऊ नका त्या पिसाचिनीजवळ. आणि सर्वांच्या माना विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्याच्या दिशेने वळल्या आणि पाहिलं, तो माणिक होता. माणिक विठ्ठल गुरुजींचा मोठा मुलगा. माणिक विठ्ठल मंदिरातून एक एक पायरी उतरत वेदांतच्या दिशेने येऊ लागला. एक सात्विक भक्तीचा उच्चांक गाठलेला हरिभक्त, ज्याच्या पायाजवळ सर्व अष्टसिद्धी हात जोडून उभ्या होत्या. मात्र चेहऱ्यावर कोणताच अहंकार आणि विकार नव्हता. एक सौम्य स्मित हास्य घेऊन माणिक वेदांतच्या जवळ आला आणि एकवार पांडुरंगाच्या मंदिराच्या गाभाऱ्याकडे पाहून जय जय रामकृष्ण हरी पांडुरंग हरी हा मंत्र उच्चारत आपला अभयहस्त वेदांतच्या डोक्यावर ठेवला आणि वेदांतने जोरजोरात किंचाळा ठोकायला सुरुवात केली आणि आपले हातपाय झटकायला सुरुवात केली आणि एक जोरदार झटका वेदांतच्या शरीराला लागला आणि वेदांत धाडकन खाली कोसळला. सतीशराव आणि निर्मलादेवी क्षणभर घाबरले. मुलाला काय झाले, मुलगा जिवंत तरी आहे ना, या चिंतेने. मात्र माणिकच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य त्यांना धीर देऊन गेलं आणि माणिकने सांगितलं, काका, आता वेदांत बरा झाला आहे, मात्र परत त्याला असली विचित्र साधना करायला सांगू नका. या सिद्धी जेवढ्या चांगल्या असतात तेवढ्याच विचित्रही असतात. आणि वेदांत जी कर्णपिसाचिनीची साधना करीत होता त्यामध्ये जी पिसाचिनी समोर येते तिला आपल्या अधीन ठेवावे लागते. मात्र अर्धवट माहिती आणि अर्धवट ज्ञान आपल्याला नकळत त्या पिसाचिनीच्या अधीन करून जाते आणि हेच वेदांतसोबत घडलं. ध्यानधारणा करताना जेव्हा कुंडलिनी जागृत होऊन आज्ञाचक्राकडे गमन करते त्यावेळेस वेगवेगळ्या अनुभूती आपल्याला होतात. कर्णपिसाचिनी सारखे असंख्य असुरी आणि दैवी शक्ती समोर येऊन आपल्याला सिद्धी प्रदान करतात. मात्र कोणती सिद्धी आपण स्वीकारावी आणि कोणती नाही याचं ज्ञान आपल्याला असावं लागतं. या शक्ती खूप आमिष दाखवतात, जी ऐकायला चमत्कारिक वाटतात, मात्र त्या सिद्धी ग्रहण करणे एवढं सोपं नसतं. हे झालं दैवी शक्ती. मात्र अंतरिक्षात फिरणारी असुरी शक्ती ही कधीकधी सूक्ष्म देहात गेल्यावर सिद्धीचं रूप घेऊन ध्यानावस्थेत समोर येतात आणि अशीच काहीशी आमिष दाखवून सिद्धी स्वीकारायला लावतात आणि काहीशा अटी घालून आपल्याला अमुक शक्ती देऊ, तमुक शक्ती देऊ असं काहीसं सांगून आपल्याला वश करून घेतात.
अशीच काहीशी अट या कर्णपिसाचिनीने वेदांतकडून मान्य करून घेतली होती की अर्धनग्न अवस्थेत मी तुझी साधना करेन. त्या बदल्यात ते कर्णपिसाचिनीने वेदांतला दूर असलेली व्यक्ती काय करीत आहे आणि काय करील याचं ज्ञान करून देत होती. आणि या कर्णपिसाचिनीने दिलेल्या सिद्धीच्या जोरावरच त्या दिवशी सतीशराव खिडकीमध्ये लपून पाहत असलेले वेदांतला समजलं होतं आणि ते त्यांनी बोलून दाखवलं होतं. मात्र आता वेदांत बरा झाला आहे. आता त्याला या कर्णपिसाचिनीचा काही त्रास होणार नाही. हो, त्याची तब्येत पूर्ववत व्हायला थोडा वेळ लागेल, पण तो बरा होईल. आता वेदांत हळूहळू शुद्धीवर येऊ लागला होता आणि त्याने निर्मला देवींना हाक मारली, आई. तसं निर्मलाबाईंनी वेदांतच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि काही दिवस गुरुजींच्या गावी राहूनच ते आपल्या राहत्या घरी परतले. आता वेदांतने आपल्या मनाने ध्यानधारणा करणं सोडून दिलं होतं आणि तो अभ्यासात लक्ष देऊ लागला होता. मित्रांनो, कशी वाटली ही कथा कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.